नमस्कार मित्रांनो, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज आम्ही असे छान चॉप आणलेले आहेत. लेकीला चॉप खायचे होते आणि ते सुद्धा तंदूर करून पाहिजे होते, म्हणून म्हटलं चला आता आपण चॉप बनवूया. तर चॉप बनवतेच आहे, तर म्हटलं तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते. तर बघा, मी हे चॉप घेतलेत, पाव किलो मी चॉप आणलेले आहेत. आता ह्याला मी काय मॅरिनेट वगैरे करून ठेवणार नाही आहे, तर आपण डायरेक्ट कृतीकडे वळूया. गॅसवर बघा पॅन ठेवलाय, थोडंसं तेल टाकतेय. तेल छान कडकडून तापून घेतलेलं आहे. आता बघा ह्याच्यामध्ये मी चरबी घेतली आणि ती चरबी अगोदर तेलात टाकतेय. बघा चरबी आहे ना थोडीशी हलकीशी फ्राय करून घेणार आहे. तर बघा चरबी अशी छान अशी फ्राय झाली आहे. आता जे मी चॉप घेतलेत ना ते चॉप सुद्धा तेलात टाकून घेणार आहे. तर बघा चॉप आपले असे छान फ्राय होत आहेत. चॉपचा कलर बघा चेंज झालेला आहे, पण mutton chop आहे त्याच्यामुळे ते लगेच शिजणार नाही. असे मस्त आपल्याला ते फ्राय करून घ्यायचे आहेत अगोदर. बघा आता हलकासा कलर चेंज झालेला आहे. आता जे लसूण टेचून घेतली होती त्याच्यामध्ये मी पाणी टाकले बघा, आणि हे पाणी आपल्याला ह्या चॉप बरोबर शिजून घ्यायचंय. आता हे चॉप आहेत ना आपल्याला ह्या पाण्यामध्ये शिजून घ्यायचे आहेत. तर बघा त्यामध्ये थोडंसं आणखीन पाणी टाकून आता हे आपल्याला छान याच्यामध्ये शिजून घ्यायचे आहेत.
गॅसची फ्लेम आपल्याला फुल ठेवायची आहे. हे पाणी पूर्ण आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. तर आपले चॉप सुद्धा खोलून बघूया. बघा पाणी पूर्ण सुकत चाललेलं आहे. हे एवढ्या ह्याच्यामध्ये आपल्याला ते शिजवून घ्यायचंय, म्हणजे पूर्ण आपल्याला हे पाणी आहे ना ते सुकवून घ्यायचंय. पाणी सुकल्यानंतर आहे ना गॅस बंद करणार आहे. तर आपण अगोदर आहे ना चॉप शिजलंय की नाही ते बघूया. तर एक चॉप बघूया आपण. बघा ऐंशी टक्के आपलं शिजलेलं आहे चॉप. तर आता गॅस बंद करते बघा. आणि हे एक दहा मिनिटं आपण असंच ठेवून देऊया. तर बघा गॅस बंद करून आहे ना दहा मिनिटं मी असंच ठेवून दिलं होतं. आपले चॉप आहेत ना ते ऐंशी टक्के शिजलेले आहेत, म्हणजे मी ऐंशी टक्के हे शिजवून घेतले. गॅसवर बघा मी तडका पॅन ठेवलाय आणि त्याच्यात तेल टाकून घेते आणि हे तेल छान असं मी कडकडून तापून घेणार आहे. तर बघा आपलं तेल असं छान कडकडीत गरम झालेलं आहे. तर तेल आहे ना मी ह्या प्लेटमध्ये ओतून घेतले बघा. तर बघा चवीनुसार मीठ टाकतेय, कारण चॉप शिजताना ना मी मीठ वगैरे काहीच टाकलेलं नाहीये. थोडंसं हिंग टाकतेय, थोडीशी आपली शलाका ऑल इन वन मसाल्याची घरगुती मसाल्याची हळद आहे ती हळद, आपला शलाका ऑल इन वन हा आपला घरगुती मसाला बघा हा मी दोन चमचे घेतलेला आहे. आणि आता आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. आणि आत्ता जे आपण चॉप शिजवून घेतलेले आहेत ना ऐंशी टक्के, ते चॉप मी ह्याच्यात टाकून घेते. आणि बघा हे फक्त आपण लसूणच्या पाण्यामध्ये शिजवले होते, म्हणून हा जो मसाला आहे हा मी याच्यात टाकून घेते. आणि बघा हे ह्याला आहे ना छान असं लावून घ्यायचंय अगदी व्यवस्थित.
तर बघा माझ्याकडे ना हा गॅस तंदूर आहे. आता मी ह्याच्यावरती हे फ्राय करणार आहे, म्हणजे तंदूर करणार आहे. तर हा गॅस तंदूरचा उपयोग काय होतो आपल्याला बघा, हा गॅसवर असाही ठेवता येतो आणि ह्याचा ना स्टँड सुद्धा आहे. आपण तर बघा आपण खालचा स्टँड काढून सुद्धा आहे ना हा असा ठेवून छान असं तंदूर करू शकतो. आता ह्या तंदूरची खासियत म्हणाल ना तर ह्याच्यामध्ये आहे ना आपल्याला पाणी ठेवायचंय, इथे पाणी ठेवायचंय. जर तुम्हाला पाणी ठेवायचं नसेल तर तुम्ही इथे कोळसा सुद्धा टाकू शकताय. तर बघा गॅस लावायच्या अगोदर आहे ना मी ह्याच्यात पाणी टाकून घेते. तर बघा गॅस चालू करते आता. आणि आता ही प्लेट आहे ना, आता बघा हा गॅस तंदूर आपला तयार झालाय. आता ही प्लेट आपल्याला ह्याच्यावरती ठेवून द्यायची आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला फुल करून घ्यायची आहे. जसं जसं बघा पाणी तापत जाईल ना तसं वरती आपला तंदूर तयार होईल. तर बघा वाफ छान आता यायला लागली आहे. तर बघा हे जे मॅरिनेशन केलंय ना हे थोडंसं आपण तंदूरला अगोदर लावून घेणार आहोत. गॅसची फ्लेम बघा थोडी स्लो करतीये. आणि आत्ता जे आपण <coughs> चॉप रेडी केले ते चॉप आपण याच्यावर ठेवणार आहोत. आता बघा गॅसची फ्लेम फुल करतीये. आपल्याला जसा स्मोक आहे ना तसा ह्याच्यावरती छान असा स्मोक बसतो. आता इथे बघा पलटी करून घेतेय.
तर बघा असं छान मस्तपैकी आपले चॉप तंदूर झालेले आहेत. गॅस बंद करते. तर बघा मस्त असे गरमागरम तंदूर, वरून बघा थोडीशी अशी कोथिंबीर. तर मित्रांनो, आज बनवलेले घरगुती साहित्यामध्ये अगदी कुठलाच मसाला नाही, काही नाही, अगदी मोजकेच आपले घरगुती साहित्य त्याच्यात बनवलेले हे तंदुरी चॉप, mutton chop. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लाईक बरोबर हाईपचं बटन आहे, हाईपचं बटन द्यायला विसरू नका, म्हणजे हाईप द्यायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्थ राहा, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. तर बघा तंदूर आता थोडासा थंड झालाय म्हणून खोलून दाखवते. बघा हे पाणी गरम होतं आणि ह्या पाण्याने मस्त अशी वाफ तयार होते आणि आपलं कोणताही पदार्थ असेल तो तंदूर छान होतो.